विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मराठी व्याकरणासाठीचं तलाठी परीक्षेच्या सरळ सेवा भरतीच्या ज्या परीक्षेला बारावी काठीण्य पातळी आहे, ज्या परीक्षेला पंचवीस मार्काचे प्रश्न असतात किंवा एक प्रश्न दोन गुण म्हणजे पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण असतात, अशा सर्व परीक्षेच्या मराठी व्याकरणाच्या दुसऱ्या लेक्चरकडे आपण येतोय. तर त्या टॉपिकचं नाव आहे वर्णविचार. वर्णविचारालाच आपण अक्षरविचार असेही म्हणतो. त्याचं कारण असं आहे, इथून पुढे लक्षात ठेवा, विचार या शब्दाचा अर्थ आहे संपूर्ण अभ्यास. वर्ण म्हणजे काय? आपल्या तोंडातून बाहेर पडणारे जे मूलध्वनी आहेत त्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. ते जेव्हा आपण लिहून ठेवतो तेव्हा त्याचं रूपांतर अक्षरामध्ये होतं. तर या वर्णविचारामध्ये आणि अक्षरविचारामध्ये जो महत्त्वपूर्ण भाग आहे त्याला आपण अक्षरमाला असे म्हणतो किंवा वर्णमाला असे म्हणतो. तर त्यात काय फरक आहे हे थोड्या वेळाने कळेल कळेल आपल्याला, शेवटपर्यंत पाहत राहा. तर विद्यार्थी मित्रांनो, अक्षरांचं किंवा वर्णांचं आपण सर्वसाधारणपणे कोणतीही परीक्षा असेल तर जास्तीत जास्त विचारलेल्या प्रश्नांचा विचार करता चार भागात वर्गीकरण करतो: स्वर, स्वरादी, नवे स्वरादी आणि व्यंजने. स्वर म्हणजे काय? तर आपण जेव्हा एखादी गोष्ट बोलत असतो ती बोलत असताना स्वरकोशात आलेली हवा म्हणजे श्वास घेतल्यानंतर हवा फुफ्फुसाकडे न जाऊ देता इथे ज्या पिशवीत येते त्या पिशवीला स्वरकोश असे म्हणतात. स्वरकोशात आलेली हवा जेव्हा जीभ, जीभ नंतर वर जो लोंबणारा दांडा आहे तिला पडजीभ असे म्हणतात. तिथून मऊ ते कडक लागणारा जो वरचा भाग आहे त्याला टाळू असे म्हणतात. त्याला लागून दंतपंक्ती आहे, दात, आणि त्याला सोडून ओठ आहे. म्हणजेच स्वरकोशात आलेली हवा जीभ, टाळू, दात आणि ओठ याच्या साहाय्याने आपण बाहेर फेकत असतो आणि बाहेर फेकल्यानंतर ज्या मूल ध्वनींचा उपयोग होतो त्याला वर्ण असे म्हणतात. हे उच्चार करत असताना जेव्हा जीभ आतमध्ये कुठल्याही अवयवांना स्पर्श करत नाही, टच करत नाही, असे जे उच्चार आहेत त्या उच्चारांना स्वर असे म्हणतात. काय म्हणतात? स्वर असे म्हणतात. तर मराठीमध्ये एकूण बारा स्वर मानण्यात आलेले आहेत. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऋ, ऋ, ओ, औ हे बारा स्वर. त्यानंतर स्वरादी म्हणजे काय? बघा, नावातच आहे स्वर आणि आदी. अगोदर स्वराचा उच्चार आणि मग नंतर दुसऱ्याचा, म्हणजे हा कोण आहे अनुस्वार आणि हा कोण आहे विसर्ग. अम हा शब्द मी जर लिहिला तर तुम्हाला असं लिहायला लागेल. तर या म च्या उच्चाराच्या अगोदर कशाचा उच्चार झालेला आहे? ब चा उच्चार झालेला आहे. बंब, बम मधला हा जो बम आहे त्याच्यामध्ये हा ब हा अ आणि म म्हणजे मच्या उच्चाराच्या आधी बचा नसून काय उच्चार आहे, स्वराचा उच्चार आहे. म्हणजे ज्याचा अगोदर स्वरां ज्याच्या अगोदर स्वरांचा उच्चार होतो त्याला स्वरादी असे म्हणतात. मराठी भाषेमध्ये दोन स्वरादी आहेत, अनुस्वार आणि विसर्ग, अम आणि आ हे दोन स्वरादी आहेत. त्यानंतर एक संकल्पना पुढे दामले या शास्त्रज्ञांनी मांडलेली आहे, व्याकरणकारांनी मांडलेली आहे, ती काय, नवे स्वरादी म्हणजे काय? तर बघा, मराठी भाषेवर अनेक भाषेचा प्रभाव आहे. तर हा प्रभाव ज्याच्यामध्ये एक साडेचारशे वर्ष आपल्यावर राज्य केलेली भाषा आहे ती म्हणजे इंग्रजी. इंग्रजीतले दोन शब्द तुम्हाला परवलीची माहिती आहेत, बॅट आणि बॉल. बॅटमध्ये ॲचा समावेश आहे आणि बॉलमध्ये ऑचा समावेश आहे. तर ह्या ॲ आणि ऑला नवे स्वरादी असे म्हणतात. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला, महाराष्ट्र शासनाने आता राजभाषेच्या सुसूत्रीकरणासाठी एक जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरनुसार ॲ आणि आ या दोन नव्या स्वरादींना स्वरात स्थान दिलेलं आहे. कुठे स्थान दिलेलं आहे? स्वरात स्थान दिलेलं आहे. म्हणून जर परीक्षेत प्रश्न असेल की महाराष्ट्र शासनाच्या मते स्वरांची संख्या किती, कीवर्ड काय, महाराष्ट्र शासनाच्या मते, तर तुम्हाला चौदा म्हणावे लागेल, कारण हे दोघे नवे स्वरादी आता कुठे गेलेले आहेत, ए नंतर ॲ आणि ओ नंतर आ, हे दोघे गेल्यामुळे महाराष्ट्र शासन हा शब्द असेल तर स्वरांची चौ संख्या चौदा आणि फक्त मराठीमध्ये स्वरांची संख्या किती म्हटली तर बारा. नवे स्वरादी कोण म्हटलं तर ही व्याख्या, स्वर म्हटलं तर कोण, ही व्याख्या. त्यानंतर मराठीमध्ये जे एकूण व्यंजने आहेत त्या व्यंजनाचं वर्गीकरण, जे पहिले पंचवीस व्यंजने आहेत त्यांचं पाच गटामध्ये वर्गीकरण केलं जातं. त्यामध्ये मग परत दोन दोनचे भाग पडलेले आहेत, दोन दोन आणि एक राहिलेला शेवट. तर हे जे वर्गीकरण आहे ह्या पाच जणांना पाच पाचच्या ह्याच्यात करतो म्हणून यांना वर्गीय व्यंजने असं म्हणतो. तर मराठीमध्ये वर्गीय व्यंजनांची संख्या किती, तर याचं उत्तर आहे पंचवीस. त्यातले पहिले दोन कोण आहेत, तर पहिले दोन व्यंजने आहेत यांना कठोर व्यंजने असे म्हणतात. काय म्हणतात? कठोर व्यंजने. का? कारण यांचा उच्चार करताना वेळ जास्त लागतो किंवा यांचा उच्चार कठोर असतो. कपाट आणि गणपती, कशावर जोर जास्त दिला आपण बोलताना क वर, ग वर कमी. तुम्ही जोर जास्त देऊन बोलता तर तुमचा विषय ते चालणार नाही, कारण हे व्याकरण आहे, भाषेचे नियम आहेत. आणि जे त्याच्यानंतरचे दोन आहेत त्यांना मृदू व्यंजने असे म्हणतात, ग आणि घ. आणि मग त्याच्यानंतर ज्याचा उच्चार नाकातून निघतो त्याला अनुनासिक असे म्हणतात. तर वर्गीय व्यंजनाचे तीन गटात वर्गीकरण केले जाते, कठोर, मृदू आणि अनुनासिके. मग कठोर व्यंजने किती आहेत?
पहिल्या पाच गटातील पहिले दोन दोन म्हणजे कठोर व्यंजनांची संख्या दहा, मृदू व्यंजने या वर्गीय व्यंजनापैकी किती व्यंजने मृदू आहेत तर दहा, मृदू व्यंजना वर्गीय व्यंजनापैकी किती अनुनासिक आहेत तर पाच. दहा दहा पाचच्या गटात हे वर्गीकरण केलं जातं. तर मग हे लक्षात ठेवण्याचा एक फॉर्म्युला आहे. कचाट्यात पडला, क चा ट्या त, पडला म्हणजे अडचणीत सापडला, कचाटा म्हणजे अडचण. त्यातला क गट, च गट, ट गट, त गट, प गट, एक दोन तीन चार पाच हे पहिलं अक्षर लक्षात ठेवलं बाकीचे तुम्हाला नक्की सांगता येते. ज्यांचा उच्चार करायला वेळ जास्त लागतो ते कठीण कठोर, ज्यांचा उच्चार करायला वेळ कमी लागतो जे कोमल आहेत ते मृदू, ज्यांचा उच्चार नाकातून होतो ते अनुनासिक आहे. म्हणजे न, य, न, न आणि म हे कोण आहेत? अनुनासिके आहेत. त्याच्यानंतर हे जे चार व्यंजने आहेत य, र, ल, व यांना अर्धस्वर असे म्हणतात. अर्धस्वर का म्हणतात? कारण जे स्वरांची उच्चारस्थाने आहेत ही यांची आहेत, म्हणून यांचा उच्चार अर्धा खायासारखा मानलेला आहे, आपण स्वरांसारखा म्हटलेला आहे, म्हणून या व्यंजनांना अर्धस्वर असे म्हणतात. म्हणजे कसं, ईचा उच्चार जो आहे तो ई पासून, यचा उच्चार हा ई पासून होतो, रचा उच्चार रू पासून होतो, लचा उच्चार सॉरी रचा उच्चार रू पासून होतो, लचा रू पासून होतो, वचा उ पासून होतो, म्हणून यांना अर्धस्वर असे म्हणतात. त्यानंतरचे जे तीन आहेत श, श, श यांना उष्मे असे म्हणतात, कारण यांचा जर उच्चार आपण केला तर आपल्या तोंडातली हवा मोठ्या प्रमाणात बाहेर पडत असताना घर्षण करते, आपल्या शरीरातील उष्णता बाहेर पडते, म्हणून यांना उष्मे किंवा घर्षके असे म्हणतात. ते कोण आहेत? श, श आणि स. तर ह ला महाप्राण असे म्हणतात. फुफ्फुसात आलेली हवा मोठ्या प्रमाणात जो उच्चार बाहेर टाकतो तो ह आहे. ह म्हणताना तुम्ही जर फुफ्फुस आपल्या छातीवर हात ठेवलात तर तुमच्या लक्षात येईल की हवा मोठ्या प्रमाणात बाहेर पडते, म्हणून ह ला महाप्राण असे म्हणतात. ळ हे व्यंजन संस्कृतमधून आलेलं नाही, ते स्वतंत्र आलेलं आहे, म्हणून त्याला स्वतंत्र व्यंजन असे म्हणतात. म्हणजे जे मराठी वर्णमालेमध्ये संस्कृतपासून आलेलं व्यंजन नाही त्याला ळ असे म्हणतात. म्हणजे ही आपली वर्णमाला कोणापासून प्रेरणा घेऊन तयार झालेली आहे? संस्कृतपासून प्रेरणा घेऊन तयार झालेली आहे. ळ. क्ष आणि ज्ञ या दोघांना संयुक्त व्यंजने असे म्हणतात किंवा तक्त्या बाहेरची व्यंजने असे म्हणतात. म्हणजे काय, क्ष हा शब्द तयार होताना क अधिक श किंवा श असा उच्चारतो आणि द न अधिक य म्हणजे पाय मोडलेला काय तयार होतो? ज्ञ. ते एकापेक्षा जास्त व्यंजनापासून ते बनलेले आहेत म्हणून त्यांना संयुक्त व्यंजने असे म्हणतात. तर मग वर्णमालेचा अभ्यास करत असताना, अक्षरमालेचा अभ्यास करत असताना बारा स्वर, दोन स्वरादी, दोन नवे स्वरादी, पंचवीस वर्गीय व्यंजने, चार अर्धस्वर, तीन उष्मे, एक महाप्राण, एक स्वतंत्र व्यंजन आणि दोन संयुक्त व्यंजने. हे टोटल व्यंजनांची संख्या चौतीस.
स्वरादींची संख्या दोन आणि हे बारा असे एकूण आपल्या मराठी वर्णमालेमध्ये, शास्त्रीय मराठी वर्णमालेमध्ये वर्णांची संख्या ही अठ्ठेचाळीस सांगितलेली आहे. हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. महाराष्ट्र शासनाची वर्णमाला किती म्हटलं तर हे दोन इथे टाकलेले आहेत, त्याची संख्या आपल्याला पन्नास असं परीक्षेमध्ये लिहायला लागेल, तर हे इथे लक्षात ठेवा. तर मला वाटतं की हे आजच्या पुरतं पूर्ण विचारामध्ये सफिशियंट आहे. हा भाग छान अभ्यासा. याच्यामध्ये मी स्वरांचे प्रकार आणि उपप्रकार सोडलेले आहेत, ते तुम्ही अभ्यासले पाहिजे. त्याचबरोबर स्वरांची उच्चारस्थाने म्हणजे उच्चार करताना जीभ कोणाला स्पर्श करते किंवा नाही हा भाग सोडलेला आहे. हे दोन भाग सोडलेले आहेत, म्हणजे हा होमवर्कचा भाग आहे. कमेंटमध्ये लिहा, ते होमवर्क तुम्हाला जर समजत नसेल तर मी याचा पण व्हिडिओ बनेल, कारण परीक्षा जवळ आलेली आहे. फक्त तुम्हाला ट्रिक सांगणं हा या व्हिडिओचा उद्देश आहे आणि पैकीच्या पैकी पैकीच्या पैकी मार्क मिळणे हा या व्हिडिओचा उद्देश आहे. तो साध्य व्हावा म्हणून हे सगळ्या गोष्टी हा आठ तास चालू आहे. तर मला वाटतं की आजच्या पुरतं हे सफिशियंट आहे. आज थांबूया. धन्यवाद.